तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Royal Sheti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो काही बेल आयकॉनचा घंटा आहे तर तो घंटा वाजवा, जेणेकरून इथून पुढचे जे काही नवनवीन व्हिडिओ येणार असतील तर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकाल. त्याच्यामुळं जो काही बेल आयकॉनचा घंटा आहे तर तो घंटा वाजवा. तर चला शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत की महाधनचा जो काही 16 16 हा जो काय खत आहे तर ह्या खताविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तर या खताची संपूर्ण माहिती आणि या खताचे संपूर्ण फायदे काय आहेत तर हे या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम या खतामध्ये कोणकोणते घटक असतात आणि ते घटक कोणते आहेत त्या घटकाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम नंबर 1चा घटक जो आहे की तो पोटॅशियम हा घटक आहे. नंबर 2चा हा घटक आहे की नायट्रोजन आहे आणि त्याच्यानंतर नंबर 3चा फॉस्फरस हा घटक आहे. तर याच्यामध्ये तीन घटक आहेत ह्या खतामध्ये. त्याच्यानंतर याचे जे काय फायदे आहेत तर नंबर 1चा फायदा असा आहे की तिन्ही घटक असल्यामुळे <clears throat> हे एक आदर्श खत मानलं जातं. त्याच्यामुळं याच्यामध्ये जे काही तीन घटक आहेत तर या तीन घटकामुळं हा एक आदर्श खत मानला जातो. त्याच्यानंतर नंबर 2चा असं कारण आहे की पिकांची जोमदार वाढ होते आणि चांगल्या पद्धतीने त्याचीवाली वाढ होते. म्हणजे तो कोणत्याही पिकामध्ये वापरल्याच्या नंतर ते पीक एकदम पद्धतीने जोमदार येते. आणि विशेषतः म्हणजे तिसरी गोष्ट अशी आहे की हा खत एक नंबर एक विद्राव्य खत आहे आणि हा कोणत्या पिकासाठी तुम्ही वापरू शकता तर तुम्ही हे सर्व पिकांसाठी वापरू शकता. तुम्ही कोणत्याही कापूस असेल, केळी असेल, गहू असेल, ऊस असेल, तुमचा कांदा असेल, मेथीची भाजी असेल, तुम्ही जवळपास संपूर्ण पिकांमध्ये हा विद्राव्य खत वापरू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे Royal Sheti. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो काही बेल आयकॉनचा घंटा असेल तर तो घंटा वाजवा. राम राम, धन्यवाद.